एक गोपीनाथराव मुंडे सोडले तर कधीही कोणीही अखंड महाराष्ट्राविषयी बोलले नाहीत किंवा बेळगाव कारवार सीमा प्रश्नाच्या संदर्भात मराठी माणसावर होणाऱ्या अन्यायासंदर्भात आवाज उठवला नाही. सत्तेसाठी एकत्र आलोय, ठीक आहे, मग तुम्ही काय एकमेकांना चंपी मॉलिश करायला एकत्र आलात की रात्री एकनाथ शिंदे जातात वर्षावर, मग ते त्यांना मॉलिश करतात, मग देवेंद्र फडणवीस ठाण्यात जातात, मग फडणवीस त्यांना मॉलिश करतात, मग दोघे मिळून अजित पवारचं चंपी मॉलिश करतात. हां, तुम्ही एकमेकाचा मालिश करायला एकत्र आलाय का? हे सगळे भ्रष्टाचारी इतर पक्षातले घेऊन तुम्ही काय कोणते दिवे लावताय? सत्तेसाठीच ना, सत्तेसाठी. तुम्ही ज्यांच्या लोकांनी बॅरिस्टर जिनाबरोबर वाटाघाटी करून द्विराष्ट्रवादाचा पुरस्कार केला, श्यामाप्रसाद मुखर्जी हे मुस्लिम लीगच्या सरकारमध्ये होते तुमच्या बापजाते, तुम्ही आम्हाला काय शिकवताय वंदे मातरम देवेंद्र फडणवीस? भारतीय जनता पक्षनी त्या जसे कुत्रे पकडायच्या गाड्या असतात ना, पिंजरे, तसे पिंजरे भारतीय जनता पक्षानं लावलेले आहेत. आणि महानगरपालिकेनंतर कोणाची पोरं कोण पळवत आहे? एकतर शिंद्यांची पोरं जी आहेत आता ते अनावरस आहेत, स्वतःची पोरं नाही, ते अनावरस आहेत. त्यांचा पक्ष जो त्यांना मिळालेला आहे तो चोरीचा आहे. ज्या पक्षाचा बापच चोरलेला आहे, चोरीचा आहे, अनावरस आहे, बापच अनावरस आहे. अमित शहानी आपलं नाव दिले त्याला एवढंच की हा माझा पक्ष आहे. कळलं? ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे काही फरक पडणार नसेल तर मग तोंडाची डबडी वाजवता कशाला? सगळेच अगदी काल दिवसभर त्यांचे प्रवक्त्यांच्या फौजा, हां, ही युती कशी अमुक आहे तमुक आहे वगैरे बोलत होते, त्याची गरज नाही ना, सोडून द्या ना तुम्ही. आपण 16 तारखेला याच्यावर चर्चा करू, 16 जानेवारीला. बघा ठाकरे बंधू, मला सांगा की भारतीय जनता पक्षानं आणि किंवा देवेंद्र फडणवीसांनी मराठी माणसासाठी काय केलं? काय केलं? एक गोपीनाथराव मुंडे सोडले तर कधीही कोणीही अखंड महाराष्ट्राविषयी बोलले नाहीत किंवा बेळगाव कारवार सीमा प्रश्नाच्या संदर्भात मराठी माणसावर होणाऱ्या अन्यायासंदर्भात आवाज उठवला नाही. गोपीनाथराव मुंड्यांचा अपवाद आहे. बाकी मला सांगा, कोणत्या भाजप नेत्याने मराठी माणसावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवला? ना या राज्याच्या सध्याच्या मुख्यमंत्र्यांनी, ना त्यांच्या सहकाऱ्यांनी. बावनकुळे म्हणतात आम्ही वेगळा विदर्भ करू, महाराष्ट्र तोडू. बोलले ना अधिवेशन काळात, बोलले ना.
त्याच्यावरती ठाकरेच उभे राहिले ना, कसा तोडताय बघू. मुख्यमंत्री उभे राहिले का? मुख्यमंत्र्यांचं कर्तव्य होतं या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून बावनकुळ्यांना जाब विचारण्याचं. केलं का? तुम्ही आम्हाला का शिकवताय मराठी माणसाच्या गोष्टी? ठाकरे होते म्हणून तुम्ही या राज्याचे मुख्यमंत्री आहात, लक्षात घ्या. बाळासाहेब ठाकरे होते आणि ठाकरे आहेत म्हणून तुम्ही या राज्याचे मुख्यमंत्री आहात, नाहीतर तुम्हाला राज्याचा तुकडा वाढून एका लहानशा तुकड्याचा मुख्यमंत्री व्हावं लागलं असतं. आम्ही ते होऊ देत नाही, ही तुमची पोटदुखी आहे. आम्ही मुंबई वेगळी होऊ देत नाही, ही तुमची पोटदुखी आहे. मुंबईला महाराष्ट्रामध्ये आम्ही अजूनपर्यंत ठेवलं आहे संघर्ष करून, ही तुमची पोटदुखी नाही तर तुम्हाला काय, तुम्ही काय केलं मराठी माणसासाठी? दाखवा ना, तुम्ही 10 कामं दाखवा की हे आम्ही महाराष्ट्रासाठी मराठी माणसासाठी केलं. गौतम अदानीला मुंबई विकणं म्हणजे मराठी माणसाचं काम नाही ना. गौतम अदानीसारख्या मोदींच्या मित्राला अख्खी मुंबई विकणं किंवा फुकटात घशात घालणं हे मराठी माणसासाठी केलेली सेवा आहे का तुमची? आम्ही बघू ना, आम्ही दोन ठाकरे एकत्र आलेले आहेत, आमचे भाऊ एकत्र आले, दोन पक्ष एकत्र आलेले आहेत. तुम्ही तुमचं बघा, आम्ही सत्तेसाठी एकत्र आलोय, ठीक आहे. मग तुम्ही काय एकमेकांना चंपी मॉलिश करायला एकत्र आलात की रात्री एकनाथ शिंदे जातात वर्षावर, मग ते त्यांना मॉलिश करतात, मग देवेंद्र फडणवीस ठाण्यात जातात, मग फडणवीस त्यांना मॉलिश करतात, मग दोघे मिळून अजित पवारचं चंपी मॉलिश करतात. हां, तुम्ही एकमेकाचा मालिश करायला एकत्र आलाय का? हे सगळे भ्रष्टाचारी इतर पक्षातले घेऊन तुम्ही काय कोणते दिवे लावताय? सत्तेसाठीच ना, सत्तेसाठी तुम्ही आमची शिवसेना फोडलीत मराठी माणसाची, हे तुमचं महाराष्ट्राचं बाबतीत केलेलं कर्तव्य. मराठी माणसाची संघटना जी बाळासाहेब ठाकरेंनी निर्माण केली ती तोडून निवडणूक आयोगाच्या माध्यमातून ती एका लफंग्याच्या हातात दिली तुम्ही. हे तुमचं मराठी प्रेम? मतभेद असतील राजकीय, पण मराठी माणसाची संघटना फोडण्याचं पाप तुम्ही केलं आहे आणि हा महाराष्ट्र तुम्हाला माफ करणार नाही आणि याचा बदला मुंबई महानगरपालिकेत घेतला जाईल.
त्याचबरोबर आशिष शेलार म्हणतायत की कालची पत्रकार परिषद ही शॉर्ट फिल्म होती.
असेल ना, हल्ली शॉर्ट फिल्मला नोबेल पुरस्कार मिळतात किंवा ऑस्कर मिळतात. सांस्कृतिक मंत्रालय माहीत पाहिजे, या राज्याच्या सांस्कृतिक मंत्रालयाला माहीत पाहिजे की हल्ली शॉर्ट फिल्म्स बरं आणि फिल्मपेक्षा वेबसिरीज, आणि त्यांना ऑस्कर मिळतात, नोबेल मिळतात, हे सांस्कृतिक मंत्र्यांना माहीत पाहिजे.
राऊत साहेब, अल्लाह हाफिजवर मुख्यमंत्र्यांनी त्यांचं मत मांडलंय. त्यांचं असं म्हणणं आहे की तो कार्यक्रम जिथे झाला ते ठिकाण समजून घ्या आणि जे आज मला अल्लाह हाफिजवर प्रश्न विचारतायत त्यांच्या शेजारी बसलेल्यांकडून त्यांनी आधी वंदे मातरम म्हणून घ्यावं, मग मला शिकवावं.
हो, वंदे मातरम म्हणतात ना, ना वंदे मातरम तर आम्ही म्हणतोच. वंदे मातरम तुम्ही कधी म्हणायला लागलात?
देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात तुम्ही वंदे मातरम म्हटला नाही, स्वातंत्र्यानंतर 50 वर्ष तुम्ही वंदे मातरम म्हटला नाही. आता राजकीय अपरिहार्यता म्हणून तुम्हाला वंदे मातरमची आठवण झाली. या देशातल्या अनेक मुस्लिम क्रांतिकारकांनी, अशफाकुल्ला खानपासून सोलापुरात सुद्धा आमचे मुस्लिम बांधव फासावर गेले क्रांतिकारक, त्या सगळ्यांनी वंदे मातरमचा ची गर्जना करत ब्रिटिशांनी त्यांच्या भोवती जो फासाचा दोर आवळला तो त्यांनी आवळून घेतला आणि ते फासावर लटकले. फडणवीसांच्या पूर्वजांपैकी म्हणजे त्यांच्या वैचारिक पूर्वजांपैकी कोणी गेलंय का फासावर वंदे मातरम म्हणत? सांगावं ना. ज्यांचे लोक देशाचा तिरंगा फडकवायला तयार नाहीत, ज्यांच्या लोकांनी बॅरिस्टर जिनाबरोबर वाटाघाटी करून द्विराष्ट्रवादाचा पुरस्कार केला, श्यामाप्रसाद मुखर्जी हे मुस्लिम लीगच्या सरकारमध्ये होते तुमच्या बापजाते, तुम्ही आम्हाला काय शिकवताय वंदे मातरम? देवेंद्र फडणवीस आम्हाला शिकवू नका तुम्ही.
राऊत साहेब, पुणे
काल
राऊत साहेब, आणखी एक विषय याच
महापालिकेमध्ये, राऊत साहेब, पुणे महापालिकेमध्ये 2017 साली शिवसेनेचे आणि मनसेचे एकूण 35 नगरसेवक
ते ठीक आहे, सोडून द्या.
राऊत साहेब
बाळा
निवडून आले होते.
एक विषय राऊत साहेब
नांदगावकर काल गैरहजर होते नाराज असल्याची चर्चा आहे.
आजारी आहेत बाळा नांदगावकर, हे आजारी आहेत आणि 2 दिवस मी त्यांच्याशी त्याही परिस्थितीत चर्चा करतो आहे. शिवसेना आणि मनसेच्या या संपूर्ण प्रक्रियेमध्ये बाळा नांदगावकर दिवस रात्र काम करत होते, मला माहिती आहे. रात्री 12, 1, 2 वाजेपर्यंत त्यांच्या बैठका सुरू होत्या शिवसेनेबरोबर आणि ते आजारी पडलेले आहेत म्हणून ते काल दिसले नाही आणि आजही ते आजारी आहेत.
राऊत साहेब, या युतीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रतिक्रिया आली आहे. ते असं म्हणतात की याआधी मुंबईकडे सोन्याचं अंड देणारी कोंबडी म्हणून बघितलं गेलं, आता ही कोंबडीच ठाकरेंना कापायची आहे आणि मुलं पळवणारी टोळी, यावर ते म्हणाले की आधी यांना स्वतःची मुलं सांभाळायला सांगा.
हो, त्यांनी शिंदेने पण स्वतःचं मुलं सांभाळावीत ना. भारतीय जनता पक्ष त्यांची मुलं पळवणार आहे. भारतीय जनता पक्षनी त्या जसे कुत्रे पकडायच्या गाड्या असतात ना, पिंजरे, तसे पिंजरे भारतीय जनता पक्षांना लावलेले आहेत. आणि महानगरपालिकेनंतर कोणाची पोरं कोण पळवत आहे, एकतर शिंद्यांची पोरं जी आहेत आता ते अनावरस आहेत, स्वतःची पोरं नाही, ते अनावरस आहेत. त्यांचा पक्ष जो त्यांना मिळालेला आहे तो चोरीचा आहे. ज्या पक्षाचा बापच चोरलेला आहे, चोरीचा आहे, अनावरस आहे, बापच अनावरस आहे. अमित शहानी आपलं नाव दिले त्याला एवढंच की हा माझा पक्ष आहे. कळेल तुम्हाला महापालिका निवडणुकानंतर कोणाची पोरं कोण पळवते. पिंजरे लावले आहेत, कुत्र्याला लावतात ना तसे, आणि त्यात किती जात आहेत ते बघा. मग
वर्षा गायकवाड असं म्हणतात की कुठल्याही प्रकारची चर्चा मागील 4 महिन्यात आपल्या पक्षाने म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेनं ही केली नाही आणि त्याच्यामुळे मग आम्ही स्वबळाचा नारा दिला. आम्ही महाविकास आघाडीमध्ये होतो असं असताना त्यांनी आमच्याशी चर्चा करायला पाहिजे होती. त्या दोन भावांची युती झाली, मात्र आम्हाला काहीच सांगितलं.
100% चर्चा झालेली आहे. मी स्वतः बोललेलो आहे, शिवसेनेचे नेते अनिल परब बोललेले आहेत, मी स्वतः रमेश चेन्नीथला यांच्याशी बोललेलो आहे, वारंवार बोललेलो आहे, 4 दिवसापूर्वीसुद्धा बोललेलो आहे, मी दिल्लीच्या हायकमांडशी बोललेलो आहे. कदाचित वर्षाताईला माहीत नसेल.
राऊतसाहेब, एनसीपीशी सुरू असलेली चर्चा थांबली आहे
शरद पवार
नाही नाही,
असं म्हटलं जातंय, पण 10 जागा तुम्ही देता आहात ती त्यांना मागणी मान्य नाही.
आणि याचवरून शरद पवार नाराज असल्याची चर्चा आहे.
त्यांना साधारण 30 जागा त्यांना हव्या आहेत.
पाहू आता. असं आहे की मुळात मुंबईतल्या जागा किती आहेत त्यानुसार जागा वाटप होईल, कोणाची कुठे ताकद आहे त्यानुसार जागा वाटप होईल. आम्हाला काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे आमच्याबरोबर हवे आहेत, पण आता मनसे आणि शिवसेनेतलं जागा वाटप आत्ता संपलेलं आहे. काल तुम्ही पाहिलं असेल की राजसाहेबांनी आकडा सांगितला नाही, आम्हाला आकडे सांगण्याची गरज नाही. आता आकड्यावरती जर युती अडत असेल, आकड्यावरती युती अडता कामा नये. जिंकून येणाऱ्या जागा संदर्भात चर्चा केली पाहिजे. माझ्या ठिकाणी एखादा दुसरा पक्षाचा उमेदवार जिंकणार असेल तर त्यासाठी जागा सोडली पाहिजे, अडवणूक असू नये
यावरून शरद पवार देखील नाराज असल्याचं म्हटलं जात आहे.
मला वाटत
ते काँग्रेससोबत
ते म्हणतात नाही, ते म्हणतात नाही, एक मिनिट, ते म्हणतायत की आमचा काही पक्ष हा मुस्लिम पक्ष नाही आहे. ज्या जागा दिल्या जात आहेत जागा वाटपात, त्या मुस्लिम जागा ज्या आहेत बहु मुस्लिम बहुल तिथल्या जागा देत आहेत, आमचा पक्ष म्हणतात.
जिथे विद्यमान नगरसेवक होते तिथे त्या जागा दिल्या जात नाही असं त्यांचं, खास करून विक्रोळी, कुर्ला, धारावी.
नाही. पाहू नये, त्याच्यावरती आमची चर्चा संपलेली नाही आहे. जर आता काल एखादा नगरसेवक असेल तो त्या परिस्थितीत निवडून आला 10 वर्षापूर्वी, आज परिस्थिती बदललेली असेल आणि ती जागा कमजोर पडत असेल तर त्या संदर्भात जिंकण्याच्या दृष्टीनं दोन्ही पक्षांनी विचार केला पाहिजे. एक एक जागा महत्त्वाची आहे आणि मुस्लिम वगैरे हा विषय नसून मुस्लिम हा आमच्याबरोबर आहे,
राऊतसाहेब,
ठाकरे बंधूंची युती होती, दुसरीकडे नाशिकचे माजी महापौर हे पक्ष सोडून जात आहेत.
मग जाऊ द्या. कालपर्यंत ते दुपारी 1 वाजेपर्यंत नाचत होते युती झाली म्हणून ठाकरे, नाही काहीच नाही ना.
असं काय झालं की
म्हणजे मला पण आश्चर्य वाटतंय की काल दुपारपर्यंत ते गुलाल उधळत, भगवा हवेत फिरवत, शिवसेना मनसेची युती झाली म्हणून जल्लोष करत होते हे लोक.
कसा विश्वास ठेवायचा कोणावर तुम्ही?
राऊत साहेब, ठाकरे बंधू सतत हा दावा करतायत की मुंबई महापालिकेवर त्यांची सत्ता येणार, भगवा फडकणार, महापौर मराठीच असेल. पण युती जाहीर होत असताना सत्ता वाटपाचा काही फॉर्म्युला ठरलाय का की कोणाचा महापौर होईल, कोणाचा स्टँडिंग कमिटी चेअरमॅन होईल?
कशाला पाहिजे? बघा, कशा करता तुम्हाला
कारण याआधी 2018ला जे ब्ल्यू सी मध्ये झालेलं आहे ते पाहता म्हणजे अधिकार आणि
काय झालं 2018? तुम्ही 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 अमित शहांची राज ठाकरेंबरोबर तुलना करता का?
पण राजकारण आहे साहेब, राजकारण आहे.
तुम्ही अपमान राजकारण तुम्ही आम्हाला अजिबात शिकवू नका. तुम्ही अमित शहाची तुलना राजसाहेब ठाकरेंबरोबर अजिबात करू नका, कळलं का? ते तेव्हा काय झालं, तेव्हा त्यांनी बेईमानी केली, ते बेईमान आहेत, त्यांनी शब्द पाळला नाही. तुम्ही राज ठाकरेंच्या बाबतीत हा विचार करणं हे चुकीचं आहे,
राऊतसाहेब ठाकरेंच्या सेनेचे अनेक
आपल्या पक्षातील अनेक आमदार, खासदार किंवा इतर पदाधिकारी जे आहेत ते आपल्या कुटुंबातील व्यक्तींसाठी जास्तीत जास्त उमेदवारी मिळावी यासाठी प्रयत्न करताना दिसत आहेत. परत राजकीय घराणेशाहीचा आरोप या ठिकाणी
संजय पाटील आहेत, विनोद घोसाळकर आहेत, आपल्या पक्षातले अनेक सुनील प्रभू आहेत, अजय चौधरी आहेत, विनायक राऊत आहेत, ते सर्वांची नावं पुढे येतात, त्यांच्या कुटुंबियांसाठी ते उमेदवारीसाठी जोर लावतात.
मला असं वाटत नाही. संजय पाटील यांची कन्या राजुल पाटील या युवा सेनेचं अनेक वर्ष काम करतायत, युवा सेनेच्या कोर कमिटीत आहेत. सुनील प्रभू यांचे चिरंजीव अंकित प्रभू हे अनेक वर्ष युवा सेनेच्या माध्यमातून महाराष्ट्रात काम करतायत. हां, अजून तुम्ही कोणती नावं घ्या, मी तुम्हाला त्यांच्याविषयी माहिती द्यायला तयार आहे.
दगडू सकपाळांची मुलगी जी आहे ती
नाही, पण राऊत साहेब, एक अनेकांचा प्रयत्न आहे की आपल्या घरातच उमेदवारी राहावी. समजा जर विद्यमान नगरसेवक नसेल तर आपली पत्नी, आपला भाऊ, आपला मुलगा, तर कार्यकर्त्यांना कधी संधी मिळणार असं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे.
आणि काय ते अंकित प्रभू किंवा राजुल पटेल किंवा तुम्ही जी नावं घेताय ते कार्यकर्ते नाही आहेत का? माझे वडील कोणीतरी असतील, पण मी पण कार्य करतोय. आता मी ते आहे, सुनील राऊत काम करतायत म्हणून ते आमदार झाले, कार्यकर्तेच आहेत ना. असं अनेक ठिकाणी होतं, असं सर्वच पक्षात होत आहे. घराणेशाही सगळ्यात कुठे असेल तर तुम्ही पहा, भारतीय जनता पक्षाची घराणेशाही कुठेच नाही. चला, धन्यवाद. बोलिये.
क्रिसमसच्या शुभेच्छा.
नाताळाच्या
पंतप्रधान गेले चर्चमध्ये, त्यांनी ट्विट केलंय सर.
सर आज जो है आणि त्याचबरोबर नाही,
ते व्हॅटिकनला पण जातील, ते आमचे पोपच आहेत ना हिंदूंचे.
विजय मल्ल्या आणि ललित मोदी तिकडं पार्टी करतायत आणि त्या ठिकाणी व्हिडिओ ट्विट केलेत आणि आम्ही सर्वात मोठे भागोडे, सर्वात मोठे
हा, त्यांनी साहेब व्हिडिओ ट्विट केले आहेत आणि त्यांनी खिजवलं एका प्रकारे की आम्ही फरार असं त्यांनी
आम्ही
भगोडे
भाषणात खिजवलंय.
सगळ्यात मोठे भगोडे आहोत.
आहोत.
हा.
हा.
मोदी उत्तर देतील ना. मोदी जातात लंडनला, भेटलं पाहिजे त्यांनी त्यांना.
सर, आज नई मुंबई एयरपोर्ट का जो है पहला फ्लाइट जो है फ्लाइंग हो चुका है, कैसे देखते हैं?
अच्छी बात है, एक नया एयरपोर्ट जो अडानी के कब्जे में है, वो भी वहाँ से पहला फ्लाइट अगर आज टेक ऑफ हो रहा है तो महाराष्ट्र के लिए गर्व की बात है. और क्या है, बाकी सब कुछ अडानी का ही है.
अब फ्लाइट भी अडानी के हो जाएंगे. चलिए, thank you.
Sir, UP में क्रिसमस जो है वो बैन किया गया है, किस तरह देखते हो आप?
कहाँ?
यूपी में क्रिसमस बैन किया गया है।
तो मोदी चर्च में क्यों गए? अभी मुझे बताया गया कि मोदी जी चर्च में गए, करेक्ट? अगर यूपी में क्रिसमस बैन किया है तो मोदी जी चर्च में क्यों गए? वोटों के लिए गए? मोदी चर्च में अगर जाते हैं, मोदी इस देश में जो हमारे लाखों क्रिश्चियन बंधु है उनको नाताळ या क्रिसमस की शुभकामना देने के लिए मोदी चर्च में गए सांता क्लॉज बनकर. और वहाँ के सांता क्लॉज जो है यूपी के, अपने आप को हिंदू धर्म के ठेकेदार मानते हैं, वो क्रिसमस बैन करते हैं. क्या ये देश में क्या हो रहा है पूरे विश्व में? तो मोदी ट्रम्प को आज शुभकामना नहीं देंगे क्रिसमस की? क्या मोदी आज इंग्लैंड के प्राइम मिनिस्टर को या फ्रांस के प्रेसिडेंट को क्रिसमस की बेस्ट विशेष देंगे ना? लेकिन अपने देश में उनकी एक सरकार क्रिसमस को बैन कर रही.
सर, सिंगल.
तर त्याचबरोबर एक.